रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी वंचित आणि मागास समुदायाला समान संधी मिळणं आवश्यक असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. भारतनिर्मित आकाश क्षेपणास्त्राच्या खरेदीत ६ ते ७ देशांना रस. बिहारमधे मुख्यमंत्रीपदासाठी महाआघाडीचे उमेदवार तेजस्वी प्रसाद यादव. भाऊबीजेच्या सणाचा सर्वत्र उत्साह. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या साखळी फेरीत आज भारत विरुद्ध न्यूझीलंड सामना नवी मुंबईत रंगणार. आणि ॲडलेड एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचं ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी २६५ धावांचं आव्हान. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी समाजाच्या सर्व घटकांना, विशेष करून वंचित आणि मागास समुदायाला समान संधी मिळणं आवश्यक आहे, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सांगितलं. केरळमधल्या राजभवनात माजी राष्ट्रपती के. आर. नारायणन यांच्या पुतळ्याचं राष्ट्रपतींच्या हस्ते अनावरण झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या.
As our nation moved ahead to achieve the goal of Viksit Bharat, it is essential to ensure that all citizens, especially the weakest and most marginalized, get equal opportunities to realize their dreams. Sri K.R. Narayanan has left behind a rich legacy of morality, integrity, compassion and democratic spirit.
के. आर. नारायणन यांनी प्रामाणिकपणा, करुणा आणि उच्च लोकशाही मूल्यांचा वारसा ठेवला असल्याचं त्यांनी सांगितलं. नारायणन यांनी राष्ट्रनिर्माण आणि सर्वसमावेशक देशाच्या निर्मितीसाठी आपलं आयुष्य समर्पित केलं, असंही त्या म्हणाल्या. शिक्षण हा समाजाच्या विकासाचा आधार आहे, यावर नारायणन यांचा दृढ विश्वास होता, असा उल्लेख त्यांनी केला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आज नवी दिल्ली इथे होणाऱ्या द्वैवार्षिक नौदल कमांडर्स परिषदेला संबोधित करणार आहेत. आपल्या भाषणात संरक्षण मंत्री 2047 पर्यंत व्यापक राष्ट्रीय हितसंबंध आणि विकसित भारताचं व्हिजन डॉक्युमेंट सादर करतील. काल सुरू झालेली 3 दिवसांची परिषद ऑपरेशन सिंदूरनंतर नौदलाची भविष्यातली युद्धसज्जता आणि तयारीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण मानली जात आहे. भारतनिर्मित आकाश क्षेपणास्त्र खरेदी करण्यासाठी 6 ते 7 देश प्रयत्नरत असून आर्मेनियासोबत आकाश, पिनाक आणि 155 mm तोफांसारख्या संरक्षण साहित्याचे करारही झाले असल्याची माहिती संरक्षण मंत्रालयाच्या सूत्रांनी दिली आहे. या करारानंतर ब्राझीलसह इजिप्त, व्हिएतनाम, फिलिपिन आणि UAE या देशांनी देखील आकाश क्षेपणास्त्राच्या खरेदीत रस दाखवला असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान आकाश क्षेपणास्त्राच्या प्रभावी कामगिरीमुळे पाकिस्तानवर विजय मिळवणं सुलभ झालं आणि ते जगानं पाहिलं आहे. आखाती देश, आसियान भागातील राष्ट्र आणि इतर बाजारपेठांमध्ये आकाशची मागणी वाढण्याची शक्यता आहे, असा अंदाजही संरक्षण मंत्रालयाच्या सूत्रांनी व्यक्त केला आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मेरा बूथ सबसे मजबूत उपक्रमाअंतर्गत आज संध्याकाळी दूरदृश्य प्रणालीमार्फत भाजपा आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. बिहार निवडणुकांमध्ये विजयाची खात्री करण्यासाठी भाजपा आणि आघाडीचे कार्यकर्ते अभूतपूर्व ऊर्जा आणि समर्पणानं काम करत आहेत, असं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी विरोधी पक्षांच्या महाआघाडीनं राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी प्रसाद यादव यांना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून घोषित केलं आहे. पाटणा इथं आज महाआघाडीच्या सर्व 7 घटकांची संयुक्त पत्रकार परिषद झाली. त्यावेळी CONGRESSचे नेते आणि निवडणूक निरीक्षक अशोक गेहलोत यांनी ही घोषणा केली. महाआघाडी सत्तेत आली तर विकसनशील इन्सान पार्टीचे प्रमुख मुकेश सहानी उपमुख्यमंत्री असतील, अशी घोषणाही त्यांनी केली. राष्ट्रीय लोकशाही आघाडीत मात्र अद्यापही मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबत अस्पष्टता असल्याची टीकाही गेहलोत यांनी केली. दरम्यान तेजस्वी प्रसाद यादव यांनी महाआघाडीच्या सदस्यांचे आभार मानले असून आपण त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका 17 ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशभरात आज भाऊ बहिणीचं नातं दृढ करणारा भाऊबीजेचा सण आनंदात साजरा केला जात आहे. दिवाळीच्या पाचव्या दिवशी येणारा हा सण भाईदूज, यमद्वितीया, भाईटीका या नावानंही ओळखला जातो. आजच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या दीर्घायुष्याची कामना करत भावाचं औक्षण करतात, तर ओवाळणी म्हणून भाऊ बहिणींना त्यांचं संरक्षण करण्याचं वचन देतात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सर्व देशवासियांना भाऊबीजेच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भावा बहिणीच्या अतूट नात्याचं प्रतीक असलेला हा सण प्रत्येकाच्या जीवनात आनंद आणि समृद्धी घेऊन येतो, असं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. बहीण भावाचं हे नातं आणखी दृढ होत राहो, अशी कामना त्यांनी केली आहे. दरम्यान भाऊबीजेनिमित्त होणारी प्रवाशांची गर्दी लक्षात घेत बेस्ट प्रशासन आज MUMBAI आणि परिसरात 134 अतिरिक्त बसेस चालवणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही भाऊबीजेनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत.
भाऊबीजेच्या दिवशी प्रथेनुसार उत्तराखंडमधल्या यमुनोत्री आणि केदारनाथ धामची कवाडं आज विधिवत बंद करण्यात आली. या निमित्तानं मंदिरावर रोषणाई तसंच मंदिरात फुलांची आरास करण्यात आली होती. बाबा केदारनाथ आज वाजत गाजत मिरवणुकीने उखीमठ इथल्या ओंकारेश्वर मंदिरात निवासाकरता रवाना झाले. या मोसमात 17,68,795 यात्रेकरूंनी केदारनाथाचं दर्शन घेतलं. येत्या शनिवारी केदारनाथांची पालखी उखीमठच्या ओंकारेश्वर मंदिरात पोहोचेल. तिथे 6 महिने त्यांचा मुक्काम असेल. सध्या सणासुदीच्या निमित्ताने भारतीय रेल्वेने गेल्या काही दिवसांपासून विशेष रेल्वे गाड्या चालवल्या आहेत. येत्या 31 तारखेपर्यंत नियमित रेल्वे गाड्यांखेरीज देशभरात 1,500 विशेष रेल्वे गाड्या चालवण्यात येणार आहेत. आज देशभरातल्या विविध स्थानकांवरून 295 विशेष गाड्या सोडल्या जात आहेत. गेल्या 21 दिवसात भारतीय रेल्वेने 4,493 विशेष गाड्या चालवल्या आहेत. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या साखळी फेरीत आज भारत आणि न्यूझीलंड यांच्यात सामना होणार आहे. नवी मुंबईच्या डॉ. DY Patil क्रीडा अकादमीच्या मैदानावर दुपारी 3 वाजता हा सामना सुरू होईल. गुणतालिकेत दोन्ही संघांनी प्रत्येकी 5 सामन्यांमधून 4 गुणांची कमाई केली आहे. त्यामुळे स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश करण्याच्या दृष्टीनं हा सामना दोन्ही संघांसाठी महत्त्वाचा असणार आहे. दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडच्या संघानं यापूर्वीच उपांत्य फेरीतलं स्थान पक्कं केलं आहे. भारत आणि ऑस्ट्रेलियातल्या 3 एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या ॲडलेड इथं सुरू असलेल्या दुसऱ्या सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी 265 धावांचं आव्हान ठेवलं आहे. या सामन्यात ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. त्यानंतर फलंदाजीला आलेल्या भारताची सुरुवात खराब झाली. सातव्या षटकातच कर्णधार आणि सलामीवीर शुभमन गिल 9 धावांवर बाद झाला, तर विराट कोहली 0वर बाद झाला. त्यानंतर माजी कर्णधार रोहित शर्मा आणि श्रेयस अय्यर यांनी तिसऱ्या गड्यासाठी 118 धावांची भागीदारी करत भारताचा डाव सावरला. रोहित 73 तर श्रेयस 61 धावांवर बाद झाला. अक्षर पटेल यानंही 44 धावांचं मोलाचं योगदान दिलं. ऑस्ट्रेलियाच्या वतीनं ॲडम झाम्पा यानं 4, बार्टलेट यानं 3 तर मिशेल स्टार्क याने 2 गडी बाद केले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियानं दुसऱ्या षटकात बिनबाद 45 धावा झाल्या होत्या. मालिकेतला पहिला सामना ऑस्ट्रेलियानं जिंकला आहे, तर तिसरा सामना येत्या 25 तारखेला सिडनी इथं होणार आहे. भारताचा ऑलिम्पिक पदक विजेता नेमबाज अभिनव बिंद्रा यांना पुढच्या वर्षी होणाऱ्या हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धेचा मशालवाहक म्हणून निवडण्यात आलं आहे. ही स्पर्धा पुढच्या वर्षी 6 ते 22 फेब्रुवारी दरम्यान इटलीत मिलान आणि कोर्टिनो दी अमेतपेझो इथं होणार आहे. या स्पर्धेसाठी मशालवाहक म्हणून आपली निवड होणं हा आपला सन्मान असल्याची भावना बिंद्रा यांनी आपल्या समाजमाध्यमावर व्यक्त केली आहे. कबड्डीमध्ये भारताने काल ईसा स्पोर्ट्स सिटी हॉल इथे झालेल्या तिसऱ्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत मुलांच्या सामन्यात यजमान बहरीनचा 84-40 असा पराभव केला. ईशांत राठीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने सलग पाचवा सामना जिंकून विजयी घोडदौड सुरू ठेवली. यासह भारताने गुणतालिकेत आघाडी घेतली आहे आणि अंतिम सामन्यात स्थान निश्चित केलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी वंचित आणि मागास समुदायाला समान संधी मिळणं आवश्यक असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. भारत निर्मित आकाश क्षेपणास्त्राच्या खरेदीत ६ ते ७ देशांना रस. बिहारमधे मुख्यमंत्रीपदासाठी महाआघाडीचे उमेदवार तेजस्वी प्रसाद यादव. भाऊबीजेच्या सणाचा सर्वत्र उत्साह. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या साखळी फेरीत आज भारत विरुद्ध न्यूझीलंड सामना नवी मुंबईत रंगणार. आणि ॲडलेड एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचं ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी २६५ धावांचं आव्हान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
वार्तापत्र. मंडणगडमध्ये दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाचं सरन्यायाधीशांच्या हस्ते उद्घाटन. कोकणातल्या सहा भारतरत्नांच्या शिल्पांचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण. कोकणातल्या जिल्हा सहकारी मंडळांना पुन्हा सक्षम करण्याचं प्रवीण दरेकर.